आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी बातमी पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूट संदर्भात आहे. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमधून प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ अजित रानडेंना उपकुलगुरू पदावरून हटवण्यात आलेलं आहे. अजित रानडेंची नियुक्ती चौकशी समितीकडून अवैध ठरवण्यात आलेली आहे. कोण आहेत अजित रानडे, आपण पाहूयात. अजित रानडे प्रमुख अर्थतज्ज्ञ, राजकीय विश्लेषक आहेत. ब्राऊन युनिव्हर्सिटीमधून अर्थशास्त्रात पीएचडी त्यांनी केलेली आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी बीटेक केलंय. आदित्य बिर्ला समूहाचे अर्थतज्ज्ञ म्हणून ते काम करतात. अर्थशास्त्रातील अनेक क्षेत्रात त्यांचं लेखन आणि संशोधन आहे. शैक्षणिक आणि कॉर्पोरेट क्षेत्रात बत्तीस वर्ष त्यांनी काम केलंय. अर्थशास्त्रातील अनेक क्षेत्रात लेखन आणि संशोधन त्यांनी केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, गोखले इन्स्टिट्यूट मधली एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. अजित रानडेंना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. नेमकं काय प्रकरण, सविस्तर सांगा.
एक दोन आठवड्यापूर्वी मी विद्यापीठ गोखले इन्स्टिट्यूटमध्ये गेलो होतो, कारण आपण महाबळेश्वरच्या घोड्यासंदर्भातली बातमी करत होतो आणि तेव्हाच ह्या प्रकरणात येत्या काही दिवसामध्ये काहीतरी घडेल असा अंदाज होता. श्री मुरलीकृष्णन हे मूळ तक्रारदार आहेत. त्यांनी अशी तक्रार केलेली होती की अजित रानडे यांच्याकडं ते उपकुलगुरू होण्यासाठीची जी पदवी आवश्यक आहे ती नाहीये आणि ही तक्रार बरीच दिवस पेंडिंग होती. परंतु तीन दिवसापूर्वी तीन जणांची एक कमिटी युजीसीने नियुक्त केली होती, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातनंच युजीसी वरती मेंबर असलेल्या श्रीमती पंडित, छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय महाविद्यालयातले एक सदस्य आणि मुंबई इथून एक सदस्य, असे तिघ जण ह्या चौकशी समितीमध्ये होते. ते दोन दिवसापूर्वी गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आले, त्यांनी दिवसभर चौकशी केली आणि एक तांत्रिक मुद्दा आहे की तो तांत्रिक मुद्दा असा की प्राध्यापक म्हणून दहा वर्षाचा अनुभव अजित रानडे यांना नाहीये, असं जेव्हा ह्या चौकशी समितीच्या लक्षात आलं आणि त्यांनी तो अहवाल सादर केला, त्यानंतर त्याच दिवशी अजित रानडे यांना ह्या पदावरून हटवण्यात आलं. आता ही एक बाब आहे की जी तक्रार काय होती आणि त्या संदर्भातली, पण ह्या तक्रारीच्या अनेक उपपदा उप गोष्टी त्याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत असं म्हणतात. एक तर श्री अजित रानडे यांनी ह्या विद्यापीठामध्ये खूप सारे बदल केले. एक चौतीस फॅकल्टी असलेली ही इन्स्टिट्यूट आहे, आपल्याला माहिती आहे की एक रिनोन्ड इन्स्टिट्यूट आहे. अगदी मधल्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली आकडेवारी सुद्धा ह्या संस्थेनं संकलित केली होती, ज्याला ज्या अनेक बैठकाला अजित रानडे हे स्वतः उपस्थित होते, किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षणासंदर्भातला एम्पेरिकल डेटा गोळा करण्याचं काम होतं तेही ह्या इन्स्टिट्यूटनं पार पाडलं. सो या संस्थेमध्ये अजित रानडे यांनी वेगवेगळे प्रयोग केले असं म्हणतात. सेंटर फॉर एक्सलन्स हे त्यांचीच देण होती. मग त्यातनं सी एस आर फंडिंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये आली आणि एक प्रकारची वायब्रन्सी आलेली होती. ती वायब्रन्सी ह्या सगळ्या तक्रारी मागचं एक कारण असावं अशी शक्यता आहे. आणखी बरेच पदर आहेत जे आपण टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती लगेच सांगू नाही शकत, पण मुरलीकृष्णन यांच्याबद्दल पण जे मुख्य तक्रारदार आहेत त्यांच्याबद्दलची पण एक घटना इथे नमूद करावी लागेल.
हम्म.
साधारणपणे चार पाच वर्षापूर्वी त्यांना ह्याच पदावरून हटवण्यात आलेलं होतं, जेव्हा एक चौकशी समिती नियुक्त झाली आणि त्या चौकशी समितीने मुरलीकृष्णन यांच्या संदर्भातले बरेच तपशील गोळा केले आणि ते तपशील जेव्हा युजीसी कडे पाठवण्यात आले तर युजीसीनं त्यांना या पदावरून गंछंती केलेली होती. तर तेच ह्या प्रकरणातले मूळ तक्रारदार आहेत. त्यांना असं वाटलं, असं म्हणतात की आपल्यावरती तेव्हा अन्याय झाला आणि त्या अन्यायाच्या भावनेतनं त्यांनी अजित रानडे यांच्या विरोधामध्ये ही तक्रार केली. पण आता त्याची तिसरी बाजू अशी आहे की अजित रानडे यांच्यासारख्या स्कॉलर माणसाची नियुक्ती करत असताना, अर्थतज्ञाची नियुक्ती करत असताना दहा वर्ष प्राध्यापकीचा अनुभव ही जी अट आहे ती अट नियुक्तीच्या वेळेला बघितली गेलेली नाही, हे तर प्रायमाफेसी सिद्धच झालेलं आहे. कारण दहा वर्ष प्राध्यापकीचा अनुभव नसताना त्यांची ह्या पदावरती नियुक्ती होणं ही एक तांत्रिक बाब जरी असली तरी महत्वाची बाब आहे आणि त्याच कारणामुळं त्यांना ह्या पदावरून जावं लागलेलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या माध्यमाला ज्या काही प्राथमिक प्रतिक्रिया दिल्यात, आपणही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यातनं ते स्वतः असं म्हणतायत की ज्या पद्धतीनं त्यांना ह्या पदावरून हटवण्यात आलं त्यामुळं ते आश्चर्यचकित झालेले आहेत. I am shocked अशा पद्धतीची त्यांनी इंग्रजी माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. हे प्रकरण हे जसं दिसतं आहे वरून तसं नाही आहे, त्यात बरेच पदर आहेत, पण प्रायमा फेसी प्राथमिक आपण असं म्हणू शकतो की जी तांत्रिक गोष्ट होती ती निश्चितपणे अजित रानडे यांची नियुक्ती करत असताना पाळली गेलेली नाही आणि त्यामुळेच त्यांना ह्या पदावरून जावं लागलेलं आहे.
अगदीच धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि एक महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे आज वैजापूर आणि पैठण दौऱ्यावर.